मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी संपलेली असून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी दोनशे तीस ठिकाणी महायुतीला घवघवीत यश प्राप्त झालेले असून मित्रांनो, यामध्ये भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश मिळालेले असून शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न ठिकाणी विजय प्राप्त झालेला असून एक्केचाळीस ठिकाणी अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसला यश प्राप्त झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो, महायुतीला दोनशे तीस ठिकाणी घवघवीत यश मिळालेले आहे. विधानसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष उदयास आलेला असून भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, मुख्यमंत्रीपदासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शाह यांची फोनवरून चर्चेद्वारे देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत असून त्यांचा शपथविधी मित्रांनो गुरुवारी पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, महायुतीनेही मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, यामध्ये काही मंत्र्यांचाही पाच डिसेंबर रोजी गुरुवारी शपथविधी होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्यामुळे मित्रांनो, यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे ऊर्जा खाते सोपवले जाणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, गुलाबराव पाटलांकडे शिवसेना शिंदे गट ग्रामीण विकास खाते सोपवले जाणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आदिती तटकरेंकडे महिला व बालविकास खाते सोपवले जाणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे.